आज राणीउंची गावामध्ये आहोत, घनसावंगी तालुका. तर दादांचं नाव काय?
कैलास वामनराव शिंदे.
किती पॉईंट झालेत आतापर्यंत?
9 पॉईंट साहेब.
भरपूर पर्क्युलेशनचा भाग आहे, आजूबाजूला भरपूर पाणी आहे विहिरींना, बोरांना. दादांना फक्त 1 इंच पाणी आहे, तर आपण 3.5 इंचाचा पॉईंट दिलेला आहे, जो उन्हाळ्यामध्ये 2-2.5 इंच तरी चालेल. तर आता बोर पॉईंट कधी होईल आपला?
साहेब ह्यात एवढा ऊस हो ऊस हा एखाद एक महिन्यात.
ऊस तुटला की एखाद्या महिन्यात. आज 19 डिसेंबर आहे, जानेवारीमध्ये तुम्हाला व्हिडिओ मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2025 आणि आज जो पॉईंट पाहिला आहे तुम्ही, जवळपास 16 मार्चला हा पॉईंट ड्रिल झाला आहे, म्हणजे 19 डिसेंबरला दिलेला हा पॉईंट आहे आणि साधारणतः 3 महिन्यानंतर ड्रिल झाला आहे. आपण त्यावेळेला जास्त पाण्याचा अंदाज दिला होता, परंतु प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही की 19 डिसेंबर आता कंप्लीट 3 महिने होत आहेत, उन्हाळ्याचे शेवटचे दिवस चालू आहेत. आताच्या परिस्थितीत कसा पॉईंट चालतो आहे त्याचाही व्हिडिओ तुम्हाला साईडला दिसत आहे. मित्रांनो, 44 फुटावर ही पडलेली लाईन आहे, 3 लाईनचा पॉईंट होता. टोटली पॉईंट हा 250 फूट ड्रिल झाला. खाली अजून 2 लाईन बाकी असतील आणि माझ्या मते अपेक्षित पाणी शेतकऱ्याला मिळालं आहे, कारण हे पाणी जे काय 44 फुटावरचं पाणी असल्यामुळं सीझनला हाऊसफुल चालेल. आज जरी 1.25 इंच 1.5 इंच फुल चालतंय पाणी आणि वरच्या ज्या लाईन असतात वरच्या पर्क्युलेशनच्या, त्या कालांतराने कमी होत असतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि यानंतरचे जे काही पॉईंट होत आहेत उन्हाळ्यामध्ये, काही ठिकाणी ओल्या लाईन किंवा डबल प्रेशर गाडीमुळं पाणी वर न येणं किंवा अर्धा एक इंच लागलेलं पाणी वर न दिसणं, हे कारणं दिसणं साहजिक आहे. आणि ज्या पॉईंटला अर्धा इंच की 1 इंच पाणी लागलं आहे त्याचं पाणी तुम्हाला वरती दिसणार नाही. मला वाटतं 1.5 इंचाच्या पुढे पाणी असावं या पॉईंटला, कारण पंपसुद्धा लहान आहे आणि 1.5 इंच पाणी पडते सध्या पाईपमधून कंटिन्यू सतत पॉईंट चालतो आहे. या 3 दिवसामधला हा चौथा पॉईंट आहे आणि एक पॉईंट 250वरती आपण थांबवला आहे. त्याच्या आणखी एखाद्या वेळेला रूट झाल्यानंतर चेक करू की खाली जायचं किंवा नाही. बाकी कालच्या जालना अंबडच्या रूटमध्ये जे काही झालं आहे त्या शेतकऱ्यांनी आज संध्याकाळी लाईव्ह यायचं आहे, ही सर्वांना नम्र विनंती आहे. बाकी धन्यवाद.
आता धार मारायचं कर बंद.